रिश्तों का कोई तोल नहीं होता, हर रास्ते पर लोग मिल जाते हैं, लेकिन आपके तरह कोई अनमोल नहीं होता, आपकी तरह कोई अनमोल नहीं होता. माझं जीवन धन्य झालेलं आहे, कारण की तुमच्यासारखे अनमोल व्यक्तींचे माझे दर्शन झालेले आहे, भेटीगाठी झालेले आहे, सहवास झालेले आहे. बाबांनी आपल्याला सर्वांना अनमोल बनवलेलं आहे. या समाजामध्ये आपल्याला फेकलेलं होतं, इज्जत नव्हती, मान सन्मान आदर मिळत नव्हता. बाबांनी आपल्याला मान सन्मान दिला, आदर दिला. आज समाजामध्ये आपल्याला विचारायला लागले, मान सन्मान इज्जत मिळायला लागली. हे बाबाची कृपा आहे. म्हणून आपण सर्व अनमोल आहात, आपण सर्व भाग्यवान आहोत, जे बाबांनी आपल्याला अनमोल बनवून दिलेलं आहे. याची जाणीव ठेवणे आणि कर्तव्याचे पालन करणे आणि अंगी आणणे हे आपले कर्तव्य आहे. आपण ह्या मार्गावर यायच्या आधी अनेक सेवकांना अनुभव आहेत, अनेक मार्गाने दुखी कष्टी आहे. कुणी टीबी, कॅन्सर, कुष्ठरोग, महारोग, ब्रेन हॅमरेज, एड्स, असाध्य रोग, अनेक प्रकारचे दारुडे आणि अंधश्रद्धापासून त्रस्त झालेले. सर्वांचे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आहेत. मार्गावर याच्या आधी आपण कसे होतो आणि मार्गावर आल्यानंतर आपण कसे आहोत हे प्रत्येकांना अनुभव आहे. फक्त त्याची ते जाणीव ठेवणे आणि गाढ बांधून आठवणीत ठेवणे हे फार आपली मुलाची काळाची गरज आहे. पण आपले दुःख दूर झाले मार्गदर्शकाच्या शब्दावर, बाबाच्या आदेशाप्रमाणे सुख समाधानी जीवन जगलं आणि कालांतराने काही दिवसानंतर आम्ही ठोकर होऊन गेलो. ज्ञान वाटायला लागतो, दुसऱ्याला ज्ञान सांगायला लागतो आणि स्वतःमध्ये मीपणा आणतो. त्याच्या परिणामी आपल्याला भोगावं लागते आणि आपल्या जीवनामध्ये संकट येतो, प्रसंग येतो आणि त्याला कारणीभूत आपण स्वतःच होतो. तो संकट येऊ नये, आपण दुःखी होऊ नये, कारण की दुःखामधून बाबांनी आपल्याला सुखी केलेलं आहे, पुन्हा दुःखी होऊ नये म्हणून बाबांनी आपल्याला 4 तत्व, 3 शब्द, 5 नियमाच्या 12 कडी दिलेल्या आहे आणि हे भगवत गुणाची चर्चा बैठक दिलेली आहे लावून. कशा करता की आपला रस्ता भटकला नाही पाहिजे, आपली वाट भटकली नाही पाहिजे, आपण दुःखातून सुखी झालेलो पुन्हा दुःखी झालेला नाही पाहिजे. याकरता बाबांनी भगवत गुणांची चर्चा बैठक दिलेली आहे आणि त्या चर्चा बैठकीमध्ये जाणं फार गरजेचं आहे. चर्चा बैठकीमध्ये गेलो म्हणून उपस्थिती दाखवली म्हणजे एवढ्यांना नाही, तिथे आपल्याला काय शिकायचे आहे, कशा करता गेलो आणि का कोणता प्रसाद घेतला मी, याच्यावर निर्भर आहे. फक्त उपस्थिती दाखवणे, मन एकीकडे शरीर इथे, त्याला त्या अर्थ नाही. काहीतरी तिथून आपलं शिकलं पाहिजे, आपलं अंगी आणलं पाहिजे, तर आपल्या जीवनाचे सार्थक आहे. आणि त्या सेवकावर, त्या सेवकनीवर भविष्यामध्ये वेळ प्रसंगानुसार कधीही कोणत्याही प्रकारचं संकट जर आलं, कोणत्याही प्रकारचं दुःख आलं, या कोणी आपलं वाईट जरी करत असला तरी तुमच्या केसाला धक्का लागत नाही. परमेश्वर त्यातून वाचवतो आणि ते संकट टाळतो. पण त्याकरता आपले मन स्वच्छ पाहिजे, आपले विचार स्वच्छ पाहिजे, आपले आचरण स्वच्छ पाहिजे आणि आपल्यामध्ये इमानदारी पाहिजे. इमान वा भगवान बाबांनी म्हटलेलं आहे. जर तुमच्यामध्ये सगळे गुण असेल आणि इमानदारी नसेल, बैमानी असेल, तर त्या गुणाला काही अर्थ नाही, बेअर्थी आहे. परमेश्वर साथ देत नाही. बैमानी आहे ना अंगामध्ये, गुण आहेत सगळे, पण माणसामध्ये बैमानी आहे तर परमेश्वर कुठं साथ देईल? कारण की आपण आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी कोणाची फसवणूक करू नये. बाबांनी आपल्याला माणुसकीचे जीवन दिलेलं आहे. माणुसकीचे जीवन वारंवार मिळत नाही, एकच वेळा मिळतो. आणि त्याच्या आपल्याला कशा प्रकारचे जोपासना करायचे आहे हे आपल्यावर आहे. आपण जन्माला आलो, काय घेऊन आलो आणि मृत्यू झाल्यानंतर काय घेऊन झालो, याच्या तुम्ही विश्लेषण करा आणि ह्या प्रश्नाचे उत्तर स्वतः स्वतःला विचारा. तुमचेच प्रश्न आणि तुमचेच उत्तर नक्की मिळेल. आणि जो आपल्या स्वतःच्या मनाला विचारला ना, त्याला पश्चाताप होतो की आपण काय जीवन पाण्याचे बुडबुडे जीवन आहे, काही अर्थ नाही. मी मी करून छोट्या छोट्या गोष्टीसाठी वादविवाद करून, छोट्या छोट्या गोष्टीसाठी मतभेद निर्माण करून, छोट्या छोट्या गोष्टीसाठी संबंध खराब करून शेवट काय घेऊन जातो? सगळं एकच सोडून फक्त कीर्ती घेऊन जातो. आणि ती कीर्ती कशी न्यायची आहे ते आपल्यावरती आणि बाबांनी ते आपल्याला शिकवलेले आहे.
बाबांनी आपल्याला शिकवलेले आहे कीर्ती कोणती न्यायची हे आपल्याला निर्णय घ्यायचे. तर त्या जीवनाच्या अर्थ, त्या त्या बाबाच्या सेवका म्हणण्याचा अर्थ नाही तर सेवक अनेक प्रकारचे लाखो सेवक आहेत. बाबांनी म्हटलेल्या ह्या मार्गावर लाखो सेवक येतील, पण बोटावर मोजल्यासारखे सेवक राहतील. आता बोटावर मोजल्यासारखे सेवक कोण आहे हे स्वतः स्वतःहून जाणून घ्यायचे. त्या बोटावर मोजल्यासारख्या सेवकामध्ये मी आहो का? माझे आचरण कसे आहे, माझे व्यवहार कसे आहे, माझे विचार कसे आहे, बाबाच्या शिकवणीप्रमाणे मी चालतो का, बाबाच्या शब्दाचा अनादर करतो का, मंडळातून निघालेल्या आदेशाची अवहेलना करतो का, मार्गदर्शकाच्या शब्दाचा अनादर करतो का, हे स्वतःहून स्वतः संशोधन करायचं. आणि नक्की चूक ती आपली चूक आपल्याला कळते आणि त्या चूक कळली त्या चुकीची दुरुस्त करायची आणि ती चूक माझ्या जीवनामध्ये कधीही होऊ नये याची आपण संकल्पना ठेवायची. तर तो सेवक नक्की चुकी होईल. मेल्यानंतर फक्त कीर्ती घेऊन जाते. आपण जातो प्रेत यात्रेमध्ये, तिथं कशा प्रकारचे दोनच प्रकारची चर्चा होतात, एक चांगली किंवा वाईट. पण चांगली कीर्ती अनंत राहते, वाईट कीर्ती 2 दिवसामध्ये संपून जाते. हा अर्थ आहे. कोणाकरता करतो आपण, कशा करता करतो आणि बाबांनी आपल्याला काय शिकवलेलं आहे, कोणतं जीवन दिलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला जोपासना करणं फार गरजेचे आहे. मी समाजामध्ये देखलेलं होतं, माझ्या वडील हे 5 भावाचे कुटुंब होते, पण माझ्या कुटुंबामध्ये समाजामध्ये मला विचारतच नव्हते, परिस्थिती कशी होती. म्हणून कोणाला दोष देऊ नये, पण कोणाला दोष देऊ नये, चाहे आई असो, वडील असो, भाऊ असो की कोणीही असो परिवारातलं, कोणाला दोष देऊ नये. दोष त्याच्या त्या वेळेला, त्या प्रसंगाला, ज्या काही घडामोडी होतात जीवनामध्ये त्या वेळ प्रसंगानुसार वेळेनुसार होते. म्हणून कोणाला दोष द्यायचे का नाही. दोष दुसऱ्याला देणं म्हणजे आपण दुखी होणं आहे आणि पापाच्या भागीदार होणं आहे. मानव हा बेईमान आहे. त्या जीवनामध्ये आवडता वेळेस दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकासोबत संबंध येतात, संपर्क येतात, अनेक प्रकारचे लोक भेटतात.
प्रसंगानुसार, संगत गुणानुसार, परिस्थितीनुसार एखादी वेळ आपल्या हातून न जाणे कोणती चूक न घडायची ते घडून जाते. पण ते चूक लक्षात आल्यानंतर सुधारणा केली पाहिजे. ते चूक पुन्हा घडू नये म्हणून आपण त्या गोष्टीचा त्यागही केलं पाहिजे होते. म्हणून माझ्या कुटुंबामध्ये म्हणून मी मोठ्या वडिलांना दोषी देणं, या आजोबाला दोषी देणं, काकांना दोषी देणं हे मला शोभत नाही. परिस्थिती तशी होती, काळ तसा होता आणि आई वडिलांना दोषी देणं हे पण चुकीचं. पण बाबांनी आपल्याला हनुमान बनवलेलं आहे, त्या समाजामध्ये बसून देणार आज लाखोच्या समाजामध्ये आपल्याला बसून दिलं आहे. जो बाबाची कृपा आहे. या कुटुंबामध्ये जे विचारत नव्हतं आज प्रत्येक कुटुंबामध्ये विचारतात, मान सन्मान आदर देतात. आणि माझ्या पाठीमागं माझी कीर्ती होतात. 10 मध्ये जर झाली एक तरी कुणी कुणी सांगणार राहते. ते कीर्ती कमवायची आपल्याला बाबांनी ते शिकवलेले आपल्याला. स्वतःच्या स्वार्थाकरता कोणाची फसवणूक करू नये, कोणाच्या दिशाभूल करू नये आणि कोणाला फसवू नये आणि कोणाही सोबत धोकाबाजी करू नये आणि कोणाच्या अंतर आत्मा दुखू नये. आत्मा हा परमात्मा बाबांनी सांगितलेला आहे. बाबांनी आपल्याला खूप काही माणुसकीचे जीवन दिल्यानंतर माणुसकीचे कर्तव्य कसे आहे, विचार कसे पाहिजे बाबांनी शिकवलेलं आहे. ते कुठल्याही धर्म आणि पंथामध्ये प्रवचन खूप देतात आणि ते कृपा आपल्याला स्वतःच मिळालेली आहे. कधी कधी प्रसंग असा येतो, आपला शेजारी शेजारी असो, नातेवाईक असो, दोस्त मित्र असो, ज्या ठिकाणी काम करतो आपण, ऑफिसमध्ये असो, प्रायव्हेटमध्ये असो, गव्हर्नमेंटमध्ये असो, कोणी ना कोणी मिळते आपलं वाईट करणार. माझ्या जीवनामध्ये नोकरीमध्ये करत असताना इमानी इतवारे काम करत असताना 4 वेळा प्रसंग आलेला आहे, पण माझ्या केसाला धक्का झालेला नाही. परमेश्वराच्या कृपाने, बाबाच्या कृपेने कोणी ना कोणी माझ्या रक्ताला मिळालेला आहे आणि माझी शिफारस करतात. काम करत असताना जस्ट आता 2 वर्ष आधी माझी बदली झाली फक्त एका महिन्याकरता, फक्त एका महिन्याकरता समाज कल्याण विभागात. त्यावेळेस नेमकं मी काही प्रकृती खराब असल्यामुळे सुट्टीवर होते. सुट्टीवर आल्यानंतर मला फोन आला बदली झाली म्हणून. नंतर जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर अर्ज घेतला आणि अर्ज केला, हा आदेश रद्द करण्यात यावा. रद्द करण्याकरता मी नियमाप्रमाणे टाकून दिलं. बाबाने सांगितलं की बाबा हा आदेश मी रद्द करण्याकरता टाकतो, कारण की हा एका महिन्याच्या एक आठवडा निघून गेला, 3 आठवडे राहिलेले, म्हणून मी नियमाप्रमाणे टाकलं.
टाकल्यानंतर जॉईन झालो, पण माझ्या देयक लिपी गजबी राजेश चांगला होता. मी वाईट कधी कोणाला म्हणत नाही, कारण की मनाला एक झालं तर आपण चांगलं म्हणतो आणि आनंद मानतो, खूप आनंद मानतो. मनाला एक झालं तर एखादी गोष्ट आनंद मानतो ना, खूप आनंद होते. पण एखादी गोष्ट आपल्या मनाला एक झालं नाही तर थोडीशी नाराजी वाटते, येते नाराजी, पण हे आपलं चुकीचं आहे. कारण की बाबाला धन्यवाद मानायचं, चांगलं झालं तर धन्यवाद मानायचं आणि मनाला एक नाही झालं ना तरी धन्यवाद मानायचं. त्या दोन्ही गोष्टीला धन्यवाद मानायचा. कारण की आपण हा विचार करायचा की भविष्यामध्ये भगवंत आपलं काहीतरी याच्यापेक्षा चांगलं करणार आहे. मनाला एक नाही झालं ना तर नाराज नाही मानायचं, धन्यवाद मानायचं हाताचं. जसं रोज आपण हसतो खेळतोय चालतो तसाच सारखं राहायचं. नाराजी म्हणून कोणाला नाराजी काढायची नाही, कोणाला रागी काढायचे नाही आणि नाराजी म्हणून जीवन जगायचे नाही. धन्यवाद म्हणायचं, बाबा जे काही घडलं तुमच्या कृपेनं धन्यवाद. ठीक आहे. आपण मन मोठं करून वेगळ्या विचाराने विचार करायचे की बाबा याच्यापेक्षा काहीतरी भविष्यामध्ये चांगलं घडवणार आहे, हा विचार करायचा आणि नक्की तुमच्या जीवनामध्ये चांगलं घडते. माझ्या जीवनामध्ये कित्येक वेळा चांगलं घडलेलं आहे, खूप प्रसंग आलेला आहे. आणि बाबांनी शिकवलेले नियमाप्रमाणे जो चालतो ना, काटेकोरपणे पालन करण्याचा प्रयत्न करतो वेळोवेळी क्षणोक्षणी, त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक मार्गामध्ये प्रत्येक रस्त्यामध्ये काटे येतात, काही ना काही अडचणी येतात, खूप परीक्षा होते. जो काटेकोरपणे बाबाच्या शिकवणीप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करतो त्याच्या जीवनामध्ये छोटे मोठे प्रसंग खूप अडचणी येतात. खूप आले माझ्या जीवनामध्ये अडचणी. किती मोठा प्रसंग आहे, किती मोठा तो पण मी घाबरत नाही. फक्त बाबाला सांगतो, चार सारे जग रुठे तो रुठने दे, लेकिन मेरा बाबा नहीं रुठने दूंगा. हा संकल्प माझ्या करत असताना नंतर तो पुन्हा 8 दिवस निघाले, 15 दिवस झाले, 15 दिवस राहिले. तो माझ्या पाठीमागे लागला, तू त्या डिपार्टमेंटला कोण जॉईन नाही झाला, तर मी अर्ज दिलेला आहे एकाच महिन्याच्या आधीच. नाही म्हणजे मी तुझा पगार नाही काढत. ठीक आहे बा, नको काढतो. आदेशला असेल तर तुला वरिष्ठांच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, उपायुक्त, आयुक्त, नाही मला अधिकार आहे म्हणजे ठीक आहे, तुझे अधिकार आहे तर तुला काय करायचं. मला अर्ज दिलेला आहे, ऑर्डर कुठे आहे म्हणजे रद्दचा डिपार्टमेंट कडून मी त्यावेळी अर्ज दिलेली कॉपी आहे. नाही, काही लोक मला सांगत होते की तो राजेश गजबे थोडं सांभाळून टाकू शिंदे, कारण की तो ज्या विभागात गेलेला आहे त्या विभागामध्ये कोणाच्या ना कोणाचं नुकसान करून ठेवलेलेच आहे आणि ज्याच्या मागा लागते त्याच्यासारखं जीन टाकतं लागते. म्हणलं ठीक आहे, कोण घेत बघते मला. आपला जेवढ एवढं बाबा आहे, आपलं मन चांगलं आहे, शुद्ध आहे, विचार शुद्ध आहे, आचरण शुद्ध आहे, त्याच्या प्रती आपल्या मनामध्ये कपटपणा नाही, वाईट नाही, तर आपलं काहीच होऊ शकत नाही. हा माझा विचार आहे.
तो काय विचार करतोय माझ्याबद्दल ते मला काही घेणं देणं नाही. शेवट खूप प्रयत्न केले त्यांना माझ्यावर कारवाई करण्याचं, कंप्लेंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडे, हा भाई तिकडे गेलेला नाही, जैन गेले साधना नाही तर मी पगार थांबवतो, त्याच्या पगार नाही काढला, त्याला नाही बनवले ते. त्याच्या खालच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या पीएने 2-3 इंजिनियरने त्याला सांगितलं, समजवलं, तुला कुठला अशा प्रकारचा आदेश आहे का आयुक्त उपायुक्त एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचा नाही, तो पगार थांबवू शकत नाही म्हणे, तो युनियनमध्ये आहे, पलटवार म्हणजे म्हणे तुझ्या अंगावर केस येईल म्हणे, लक्षात ठेव म्हणे, तो कोणासोबत पालक घेऊन करून आला तो त्याच्यासोबत तो हे करू नको म्हणे, सांगतो म्हणे तुला, तो जेवढा नरम आहे तेवढा गरम आहे म्हणे तो, आणि तो गरम दाखवत नाही, नरमपणा दाखवते म्हणे तो म्हणे. आणि तो युनियनच्या पदाधिकारी तो भांडून आला म्हणे नियमाप्रमाणे, चुकून तो राहिला म्हणे, पगार तुला आदेश नव्हता, पगार थांबवू शकत नाही. गेली फाईल कंप्लेंट करणं, 3 वेळा त्या एक्झिक्युटिव्हकडे जायचं, त्याच्या कान टोचणं, भडकवणे, एक वेळा दोन वेळा ऐका, अधिकारीचे एकाच वेळा डोकं खराब राहते तर देऊन देतो नियम, देऊन दिलं त्याला स्पष्टीकरण. 3 आठवडे झाले, एक आठवडा बाकी झाला, त्याचं स्पष्टीकरण दिलं, जे कागदपत्र होते ते दिले, ते फाईल बंद झाली. तिथं त्याच्या मनाचा समाधान नाही झाला. ज्या विभागामध्ये माझी बदली झाली होती समाज कल्याण विभागामध्ये, त्या विभागाच्या उपायुक्ताकडे तक्रार करून लेखी केली, हा तुमच्या विभागामध्ये जॉईन नाही झाला, त्याच्यामुळे तुमच्या कामामध्ये अडचणी निर्माण झाली, आपण याला शोकात द्या या कारवाईचा. एक वेळा दोन वेळा त्यांना ऐकली, तिसऱ्यांदा त्यांना ऐकली, धरलं त्याने मला शोकात घेऊन गेला, एक महिना संपून गेला. त्याचे उत्तर दिलं, कागद जोडले, एएस कडे गेले, फाईल बंद झाली, विषय संपला. आता तिथे त्याचं समाधान झालं नाही तर महानगरपालिकेच्या पूर्ण A to Z सर्व कर्मचाऱ्यांच्या वर्ग 1 ते वर्ग 4 पर्यंत ज्या सर्व कर्मचाऱ्यांची जन्मकुंडली वायंडामध्ये आतापर्यंत विभागात राहते, नियुक्तीपासून तर शिवनियुक्तीपर्यंत, तिथे तक्रार करणं चालू केली, आयुक्तापासून तर खालपर्यंत. तिथूनही मला 1.5 महिन्यानंतर पत्र मिळालं. 15 दिवस नाही झाले, 1 महिना टाइम तिथं थांबला, 15 दिवस अतिरिक्त झाला. पण ज्या ज्या वेळेस घडामोडी होत होत्या त्या त्यावेळेस मी भगवंताला सांगत होतो, बाबाला सांगत होतो की बाबा याला सद्बुद्धी द्या, आज जे काही करत आहे याला सद्बुद्धी द्या, याचा तो स्वभाव गुण आहे, पण याला तुम्ही बाबा सद्बुद्धी द्या. हे फक्त बाबाला सांगत होतो आणि जे काही उत्तर देत होतो ते परमेश्वराच्या ठेवत होतो, बाबा हा मला सन्मान धोकाच मिळालेला, याच्या उत्तर देतात ते तुम्ही पहा, करता करविता तुम्ही. बाबाला सांगत होतो आणि बाबाच्या एकच विनंती करतो, बाबा याला सद्बुद्धी द्या, बाकी काहीच नाही. हे झालं, तेथून आलं, तेथून पुन्हा उपायुक्ताकडे गेले, आयुक्ताकडे गेले, आयुक्ताकडून उपायुक्ताकडे आले की शिंदेकर आपल्या विभागामध्ये रुजू न झाल्यामुळे कामामध्ये अडचण निर्माण झाली का, याचं आपण स्पष्टीकरण 3 दिवसात देण्यात यावे.
बाबाला विनंती केली, बाबा तुम्ही आहे. बाबाला विनंती केली. ऍक्च्युली ते एका महिन्याचं काम नाही, 6 महिन्याचं काम होतं आणि ते खरोखर 6 महिने चालतं सर्वे समाजकल्याण विभागाचं. जर आणि आयुक्ताकडून तर उपायुक्ताकडे दडपण होतं की त्या टाइम पिरियडमध्ये काम होत नव्हतं, तर आयुक्त त्याला उपायुक्ताला छापत होता. पण तो मला कारवाई करू शकतो तर 100% वन साईड. की शिंदेकर रुजू न झाल्यामुळे आणि कामामध्ये दिरंगाई अडचणी निर्माण झाल्या, त्यामुळे वेळेमध्ये मी पूर्णपणे ते काम करू शकत नाही, म्हणून याच्यावर कारवाई करण्यास प्रस्ताव सादर. एवढं जर लिहिलं असतं ना खरोखर माझ्या कारवाई 100% झाली असती, 101%. पण परमेश्वराला सांगितलं वारंवार, तेही फाईल बंद झाली आणि भगवंताने त्या उपायुक्ताला बुद्धी दिली, पॉझिटिव्ह लिहिलं की शिंदेकर हा माझ्या विभागामध्ये रुजू न झाल्यामुळे कामामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण झालेली नाही, काम सुरळीत चालू आहे. पॉझिटिव्ह रिपोर्ट लिहिला झाला. 3 ठिकाणची फाईल 3 ठिकाणी बंद झाली, 3 वेळा झाली, शेवट काहीच झालं काय उलट त्याच्यावर कारवाई झाली, त्याची आउट ऑफ डिपार्टमेंट झाली, डिपार्टमेंटने त्याला शोकाज दिलं आणि आउट ऑफ डिपार्टमेंट बदली केली. कोण वाचवलं, कोण रक्षा केली? तिन्ही डिपार्टमेंटच्या तिन्ही अधिकाऱ्यांना सद्बुद्धी कोण दिली, तिन्ही फायला बंद कोण केली, याचा विचार करणार आहे. बाबा आहे आपल्याकडे, जो बाबाला मानतो बाबाच्या नियमाप्रमाणे चालतो त्याच्या केसाला धक्का लागत नाही, चाहे काही होऊन जाय. पण नीती साफ पाहिजे आणि इमानदारी पाहिजे. बाबाचे अनुभव आहे, प्रत्येक सेवकांना अनुभव आहे, हे लक्षात ठेवा. पण कालांतराने आपण हे सगळं विसरून जातो आणि हमपणामध्ये येतो आणि दुःखाला पात्र होतो. नको करा सेवकांमध्ये. जीवन हे नेहमी नेहमी नाही मिळत होत. काय ठेवलंय जीवनामध्ये? काही नाही होत. अरे आज आहे आपण, उद्या नाही आहे. उद्या मी तुमच्या समोर, उद्या आहो किंवा नाही काय माहिती, कोणाला माहिती कोणाच्या आयुष्यात किती दिवस आहे. मेल्यानंतर तुम्हाला की तो चांगला होता वाईट होता, दोन पैकी एकच चर्चा करा. ते कीर्ती कमवायची आणि बाबाने ते कमवलेले आहे. जब तक सूरज चांद है तब तक तो बाबा का नाम रहेगा ना, बाबाच्या खरोखर नाव रहेगा. तसं बाबासाठी आपल्याला कीर्ती करायची आहे, तो विचार करायचा आपल्याला. बाबा आपला पाठीशी आहे. बाबाने रक्षा केली, उलट त्याच्यावर कारवाई झाली. पण कोणी कोणी कोणाला काय वाटते, हा माझ्या वैरी आहे, याच्यामुळे माझं नुकसान झालं, माझ्या गट्टा कुदत आहे, याचं वाईट झालं पाहिजे, याला शिक्षा मिळाली पाहिजे. नाही, हा विचार करायचा आपल्याला अधिकार भगवंताने दिलेला नाही.
बाबांनी आपल्याला ते अधिकार दिलेले आहे, दुसऱ्याच्या प्रती आपल्या मनामध्ये चांगली भावना, चांगले विचार ठेवण्याची तो अधिकार दिलेला आहे. आणि बाकी भगवंतावर सोडून द्यायचं. काय करायचं परमेश्वर करायचं, त्याला अधिकार आहे, हा अधिकार आपला नाही. कोणाच्या वाईट करायचा ना वाईट विचार करायचे अधिकार नाही. माणुसकीचे जीवन दिलेलं आहे बाबांनी आपल्याला, ते संस्कार दिलेले आहे, ते संस्कार टिकून ठेवा. टिकून ठेवणं फार गरजेचं आहे. पण आज आम्ही सगळं विसरून जातो. छोट्या छोट्या पदासाठी, छोट्या छोट्या मान सन्मानासाठी आपसा आपसामध्ये मतभेद निर्माण करतो. आपलं जे परिवार आहे, आई वडील, मुलं बाळ, पती पत्नी, प्रत्येकांच्या सोबत छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात. पण आपण एक दुसऱ्याला सांभाळतो ना, पती पत्नीला सांभाळतो, पत्नी पतीला सांभाळते, आपण आपल्या मुलाबाळांना सांभाळतो, आई वडिलांना सांभाळतो ना. आपला घरच्या चार दिवारीच्या बाजार रस्त्यावर आणतो का? नाही आणत. कारण की आपली भीती काम होणार. आता एवढं ज्ञान सांगते, त्याच्या घरात असा अंदाज आहे, वाटते ना भीती थोडीशी वाटते, सांगतो का आपण, आणतो का? नाही, सांभाळतो ना. तसा हा आपला परमात्मा एक सेवकांचा हा आपला एक परिवार आहे. त्याच विचाराने, त्याच अधिकाराने आपलं प्रत्येकांचं कर्तव्य आहे एक दुसऱ्याला समजून घेणे, एक दुसऱ्याला सांभाळणे आणि एक दुसऱ्याला समजून सांगणे. प्रत्येक व्यक्तीचं स्वभाव पण वेगवेगळं असतं. ह्या जगामध्ये 140 कोटी जनता आहे. असा जगात मध्ये असा एकही कोणी व्यक्ती नाही की 100 गुण त्याचा संबंध आहे. प्रत्येकामध्ये काही ना काही अनुगुण अवगुण असतो, प्रत्येकामध्ये अवगुण आहे. मी सांगतो माझ्यामध्ये अवगुण आहे, मी जे बोलतो प्रत्येकाला तुम्हाला आवडेल याची गरज नाही. कोणाला आवडेल कोणाला नाही आवडणार. माझ्यामध्ये अवगुण आहे, मी नाही 100% गुण, प्रत्येकामध्ये अवगुण आहे. म्हणून समजून घेणे हे काळाची गरज आहे. संबंध जोडणे सोपं आहे, पण संबंध टिकवणे हे फार कठीण आहे, हे लक्षात ठेवा. खूप मन मोठं करावं लागते, खूप विसरावं लागते. त्याच्या त्याच्याजवळ, त्याच्या त्याच्याजवळ, त्याच्या त्याच्याजवळ, त्याची समजूत त्याच्यापर्यंत काढायची, त्याची समजूत त्याच्या, हे फार आपल्याला करावं लागते. आणि तेव्हा संबंध टिकते आणि तेव्हा तेवढं गाडं चालते. बाबांनी ते आपल्याला गुण दिलेले आहे आणि ते शिकवण दिलेले आहे, त्याचा अपमान नको करा. ज्याप्रमाणे मंडळाचे आदेश निघते, आदेश कसाही असो, व्यक्तीचा नाही, बाबाचे आदेश राहते, त्या आदेशाचे पालन करायचं. आणि बाबांनी मला काय शिकवलेले आहे त्या नियमाप्रमाणे चालायचं. कोण काय करते याच्याकडे मला लक्ष नाही द्यायचं.
मला काय करायचे आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं आणि त्या 4 तत्व 3 शब्द 5 नियमाच्या चाकोरीत राहून पालन करा. तुम्ही पण करा, मी पण जीवनात करण्याचा प्रयत्न करतो. एवढंच बोलून माझे 2 शब्द समाप्त करतो. सर्वांना धन्यवाद.